हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की आपण जी घरामध्ये रोज कणिक मळतो त्यामध्ये कोणत्या दोन वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत त्या आवर्जून टाका. याविषयी मी तुम्हाला अगोदर माहिती सांगणार आहे आणि कशा पद्धतीने हा आपल्याला उपाय करायचा आहे तर तो तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कृपया सर्वांना, माझ्या परिवाराला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला एकच विनंती करेन की व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि संपूर्ण माहिती घेत जा आणि नंतर उपाय करा, म्हणजे तुम्हाला उपायाचं फळ हे आठ दिवसात किंवा चार दिवसात किंवा एका महिन्यातही मिळू शकते. हे उपाय मी सर्व स्वतः करते म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्हाला फक्त लाईक करायचं आहे. लाईकला तुम्हाला कुठलाही खर्च नाही, नुसतं लाईक जे थंब आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्याला कुठलेही पैसे लागत नाही, अगदी बिना खर्ची आहे. फक्त माझ्या एक आनंदासाठी किंवा उत्सुकतेसाठी तुम्हाला फक्त व्हिडिओला लाईक करत जा. आणि एक सांगेन, चॅनलवरती जर का जे कोणी माझे ताई दादा नवीन असतील त्यांनी किंवा मैत्रीण जी कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला असे तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा. आपण दोन्ही वेळ आपल्याला स्वयंपाक हा स्त्रींना बनवावाच लागतो. कोणतीही गोष्ट एखादीच आपण चुकवू शकतो, पण स्वयंपाक घरामध्ये स्वयंपाक आपल्या घरामध्ये आपण कधी चुकू शकत. आपल्या घरामध्ये आपल्याला कणिक ही मळावीच लागते, तर त्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी टाकायच्या आहे आणि त्या त्या अगदी साध्या सोप्या आहेत आणि तुम्हाला काही जास्त महाग नाही. याने खरोखर हा उपाय मी स्वतः करते आणि तुम्हालाही करायचा आहे. या उपायाने खरोखर फरक पडतो. आणि तुम्हाला आता आपण स्त्रिया रोज आपल्या घरामध्ये दोन्ही वेळ स्वयंपाक बनव बनवत असतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला म्हणजे अन्न अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला आपण जे पीठ मळत असतो म्हणजे कणिक भिजवत असतो त्यामध्ये आपल्याला दोन वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. या उपायाने खरोखर माता लक्ष्मी आपल्या घरी सदैव नांदत असते आणि येत असते. ज्या माझ्या ताईंनी किंवा मैत्रिणीला ताईला किंवा मैत्रिणीला फक्त या दोनच वस्तू टाकायच्या आहे. अगदी सोप्या अशा गोष्टी आहे. या उपायाने आपल्या घरामध्ये कायम बरकत व शांतता राहते आणि खरोखर पैसा येतो. आता जाणून घेऊया आवाज व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. आता आपण जी पिठाची कणिक मळतो ती पिठाची कणिक ही सूर्याची कारक मानली जाते. जर तुमच्या घरात खूप गरिबी असेल किंवा सतत भांडण कटकटी होत असतील तर तुम्हाला समाजामध्ये आपण म्हणतो ना मान सन्मान भेटत नाही, कुठे आपल्याला कोणी मान देत नाही, त्यासाठी तुम्हाला जर समाजात मान सन्मान प्रतिष्ठा कोणी देतच नसेल तर हा ह्या पिठाच्या कणकेचा उपाय अत्यंत साधा सोपा उपाय तुम्ही नक्की करून करून बघा. हा उपाय तुम्ही दररोज केला तरीही काही हरकत नाही किंवा आठवड्यातून तुम्हाला तीन दिवस तरी करावा लागेल हा उपाय. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार किमान या दिवशी तरी हा उपाय आवर्जून करत जा. हा उपाय खूप साधा सोपा आहे, परंतु याचे परिणाम मात्र खूप मोठे आहे. याचा खूप रिझल्ट आहे. मी स्वतः हा उपाय फॉलो करते आणि माझ्या परिवाराला एक विनंती करते, मी करते तर तुम्हाला माझ्या ताईला किंवा मैत्रिणीला का नको करायला. अगदी साधा सोपा आहे. आपल्या घरात स्वयंपाकघराचं खूप मोठं महत्त्व असतं. आपलं किचन हे नेहमी साफसूफ ठेवावं आणि आपल्या घरात अन्न अन्नपूर्णा माता कायम वास करत असते. हा उपाय करताना स्वयंपाक करणाऱ्या स्त्रीने प्रथम मनाने प्रसन्न राहणे जरू जरुरीचे आहे. मनाने व एका एखाद्या देवाचं नामस्मरण करत किंवा एखादा मंत्र म्हणत, जसं तुम्हाला कुठलाही एखा तुम्ही ज्या कुठल्या देवाला मानत असाल त्या देवाचं तुम्हाला नामस्मरण करत तुम्ही आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. मंत्र म्हणत स्वयंपाक केल्यास हा उपाय तुम्हाला तत्काळ फळ देतो, म्हणजे लवकर फळ देतो. स्वयंपाक करताना मनात कोणतंही दुःख आपल्याला ठेवायचं नाही आहे किंवा एखाद्याबद्दल आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात समजा, तर ते आपण जेव्हा नामस्मरण करत असतो तेव्हा आपल्याला को कोणताच विचार येत नाही. त्यासाठी आपल्याला आपण स्वयंपाक करताना आवर्जून नामस्मरण करत करतच स्वयंपाक बनवायचा आहे. हा नियम प्रत्येक स्त्रियांनी कटाक्षाने पाळावा, कारण आपण जे अन्न स्वयंपाक घरामध्ये शिजवत असतो, शिजवले जाते किंवा बनवत असतो, त्या अन्नावर त्या स्त्रीचा मोठा वाईट प्रभाव पडत असतो. आपण असे अन्न खाल्ल्यानंतर खाणाऱ्याच्या मनावरही देखील त्या अन्नाचा खूप मोठा वाईट प्रभाव पडतो. कधीही आपण जी सकाळी किंवा संध्याकाळी कणिक मळतो त्या कणकेच्या गोळ्यावर आपण म्हणतो ना कणिक भिजून ठेवले की असे प्लेन कधीही ती ठेवायची नाही. त्यावरती आपल्याला तीन बोटाचे ठसे उमटवायचे आहे. तो आपण जो उंडा असतो, भिजवलेली जी कणिक असते मळून ठेवलेली, तर ती तिच्यावर जर ठसे नसले तर ते पिंड पिंडदानात प्राप्त होते किंवा पितृच्या याच्यात हे होते, पितरांना जर तो आपली कणिक पोचते असं म सांगण्यात आलेलं आहे शास्त्रामध्ये. त्यासाठी आपल्याला कणिक मळून ठेवली की त्यावर आपल्याला तीन आपल्या बोटाचे ठसे उमटून ठेवायचे आहे. आणि कृपया कणिक ही पाच किंवा दहा मिनिटाच्या वरती आपल्याला जास्त वेळ ठेवायची नाही आहे. ताबडतोब पोळ्या करून घ्यायच्या. त्या मळलेल्या कणकेवर नेहमी आपल्या तीन बोटाचे ठसे उमटवत जा, कारण ती कणिक पित्र व वाईट स्वतःसाठी ग्राह्य मानतात. अशा कणकेपासून बनवलेल्या पोळ्या आपल्यालाच आपल्याला बरेच आजारपण, कटकटी, भांडण, दुःख, गरिबी अशा गोष्टी निर्माण करत असते. गृहिणीने नेहमी लक्षात ठेवा, आपण बनवलेली पहिली पोळी आपल्याला जी पहिली पोळी असते, चपाती असते, ती पोळी तुम्हाला गाय किंवा तुम्हाला गाय जर नाही मिळाली तर ती तुम्हाला एक पोळी एखादा श्वानाला म्हणजेच कुत्र्याला तुम्हाला ती खाऊ घालायची आहे. मुक्या प्राण्याला कोणत्याही तुम्हाला जो अवेलेबल मिळेल त्याला तुम्ही खाऊ घालू शकता. आता तर शहरी भागात जर गाय मिळत नाही तर त्यांनी काय करायचं, तर तुम्हाला एखादा डॉगी तर मिळूच शकतो ना, त्यासाठी तुम्हाला डॉगीला खाऊ घातली तरीही चालतं. पण त्या मुक्या प्राण्यामध्ये तेहतीस कोटी देव आपण मानतो आणि आहे, खरोखर आहे. तेहतीस कोटी देवांचा वास असतो, देवतांचा वास असतो असे म्हणतात. आणि आपण जी शेवटची चपाती बनवतो ती आपल्याला आपल्या छतावरती किंवा गच्चीवरती, टेरेसवरती तुम्हाला कावळ्यासाठी ठेवायची आहे. ज्यांना बाल्कनी ठेवायला शक्य असेल त्यांनी ती पोळी बाल्कनीमध्येही ठेवली तरी चालेल, कारण या नियमाचं पालन करूनच आपल्याला या उपायाची सुरुवात करायची आहे. या अशा काही गोष्टी केल्याने आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती असते ती निघून जाते. आता पीठ मळताना या दोन वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत, त्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह व चंद्रग्रह मजबूत राहतो. शुक्रग्रह आपल्या भौतिक सुखाशी निगडीत असतो. घर, गाडी, बँक बॅलन्स, पैसा, ऐश्वर या सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी कुंडलीमध्ये आपल्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह मजबूत असावा लागतो. मीच तुम्हाला सांगत असते की जी लक्झरी लाईफ आहे ती आपण जगू शकतो. त्यासाठी आपल्याला तुमचा चंद्र जर मजबूत असेल तर आपलं मन हे नेहमी नियंत्रणात राहतं. समाजामध्ये आपल्याला मान सन्मान, पद प्रतिष्ठा आपल्याला म्हणजे देत असतात, मिळत असतं. मैत्रिणींना किंवा ज्या कोणी माझ्या ताई असतील त्यांनी हा उपाय जरूर करा. कणिक मळताना तुम्हाला त्या कणकेमध्ये अगदी थोडीशी साखर आणि तूप घालायचं आहे. ह्या दोनच वस्तू तुम्हाला रोज कणिक मळताना टाकायच्या आहे. आता साखर तर असतेच, अगदी चिमूटभर आपण पोहे खायचा चमचा भरून साखर घालायची आणि तेवढंच तूप घालायचं. त्यापेक्षा थोडं कमीही घातलं तुम्ही तूप तरीही चालेल. आणि तूप आणि साखर घालायची. हा उपाय आपल्याला दररोज करायचा आहे न चुकता. आणि ज्या कोणी माझ्या ताईला म्हणजे नसेल जमत रोज तर तिने किमान आठवड्यातून तीन दिवस तरी करावा. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. आपण जिथे आपलं किचनमध्ये एक ठेवूनच टाका, स्वतःला सवय लावूनच घ्या की आपल्याला हे करायचंच आहे. आपण जिथे आपलं हे ठेवतो किचनमध्ये अशा उघड्या ठेवा त्या वस्तू, म्हणजे डबे आपल्याला दिसतील असं की जेणेकरून आपण जेव्हा कणिक मळणार आहोत तेव्हा आपलं लक्ष आवर्जून जाईल तिथे. त्या तिन्ही डब्याचा तुम्हाला एका ठिकाणी वापर करायचा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील अशा पद्धतीने. या दोन्ही वस्तू शुक्राच्या कारक मानल्या जातात. माता लक्ष्मीला या दोन वस्तू अति म्हणजे अति खूप प्रिय आहेत. या दोन वस्तू शुक्राला मजबूत करतात आणि आपल्याला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त हो करून देतात. मला जर शक्य असेल तर या दोन वस्तूसोबत तुम्ही अगदी थोडंसं म्हणजे अगदी थोडंसं एकदम केशरची काडी सुद्धा यामध्ये टाकू शकता तुमच्या परिस्थितीनुसार, कारण केशर सुद्धा माता लक्ष्मीला खूप आवडत असते. हा उपाय तुम्हाला दररोज करायचा आहे, परंतु ज्यांना शक्य होत नाही त्या माझ्या ताईंनी किंवा मैत्रिणींनी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार हा उपाय तुम्हाला जरूर करायचा आहे. या तीन दिवस तरी या वस्तू कने कणकेमध्ये तुम्हाला घालायच्या आहेत. या वस्तू दररोज कणकेमध्ये टाकल्याने तुम्हाला याचा खूप छान असा रिझल्ट भेट भेटेल, लवकरात लवकर मिळेल. म्हणजे जो अनुभव आहे तो तुम्हाला लवकरात लवकर दिसून येईल, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. कारण मी रोज टाकते, तुम्हाला दररोज टाकायचं आहे न चुकता, म्हणून तुम्हाला याचा रिझल्ट लवकर मिळेल. आणि जर तुम्ही सोमवार, बुधवार आणि शुक्रवार टाकणार टाकणार असाल तर तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो, पण दररोज टाकून बघा, किमान एक महिना करून बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा खरोखर जो रिझल्ट आहे तो मिळतो की नाही तो तुम्ही जाणून घ्या. म्हणजे तुम्हाला कळू द्या की आपण जे उपाय करतो त्याचा तुम्हाला अनुभव येतो की नाही, असं तुम्हाला असो, शेवटी तुमची इच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.